तालुक्यातच नव्हे तर बहुधा लातूर जिल्ह्यात एवढ्या मोठ्या शेततळ्यावर कुणी खर्च केला नसावा. अहमदपूर तालुक्यातील गोताळा गावचे शेतकरी शिवाजी येनगे यांनी 85 मीटर लांब, 85 मीटर रुंदीचे आणि 85 फूट उंचीचे शेततळे स्वखर्चातून बनवले. शेतीमध्ये पीक घेताना कोणत्याही अडचणी किंवा पाण्याविना पीक राहू नये हा उद्देश. या शेततळ्याच्या उद्घाटनासाठी व तळ्याला भेट देण्यासाठी उपविभागीय अधिकारी डॉक्टर मंजुषा लटपटे, BDO Santosh Mane, तालुका कृषी अधिकारी सचिन बावगे यांनी भेट देऊन तळ्याची स्तुती करत शेतकरी शिवाजी येनगे यांना पाण्याचा सुयोग्य वापर व कोणती पिके घ्यावी या संबंधाने मार्गदर्शन केले. अधिकाऱ्यांशी चर्चा करताना शिवाजी येनगे यांनी फळबागेचा मानस बोलून दाखवला. त्यांना पुरेपूर मार्गदर्शन करण्याचे आश्वासन तालुका कृषी अधिकारी सचिन बावगे यांनी यावेळी दिले. यावेळी शिवाजी येनगे यांच्यासह त्यांचे बंधू बालाजी येनगे, छाया येनगे, समस्त गोताळावासियांची उपस्थिती होती. Bureau report, News Maharashtra Today.